Hey guys, welcome back to my YouTube channel. मी सोहम, तुमचं Borgaonkar Soham या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मंगळ ग्रह इथे आपला व्हिडिओ शूट करणार आहोत. तर मंगळ ग्रह हे भारत देशात फक्त दोनच ठिकाणी, एक म्हणजे अमळनेर आणि एक म्हणजे इंदोर, इंदोरमधला उज्जैनला. सो मंगळग्रहाबद्दल मी आज काही ठळक मुद्दे असे सांगणार आहे. कट करते का? ठळक मुद्दे म्हणजे इथे मंगळग्रहाचं मंदिर येत आहेच, त्यानंतर दत्ताचं सपत्निक मंदिर आहे, काळभैरवनाथांचं सपत्निक मंदिर आहे, महादेवांचं, श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे, गार्डन आहे, इथे राहायची सोयसुद्धा होते. सो एकदा मंगळग्रह मंदिरला नक्की विजिट द्या. इथे तुमचा मंगळ दोषसुद्धा काढून भेटेल. आणि मंगळवारी इथे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो आणि मंगळची पूजासुद्धा होते. आणि मंदिराबद्दल इतर बाकीची माहिती आपल्याला मंदिराचे पुजारी गणेश जोशी हे देणार आहेत. सो व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय मंगल.
जय मंगल. मी गणेश जोशी, श्री मंगळग्रह मंदिर अमळनेर पुजारी. मंगळग्रह मंदिराचे भार मंगळ भगवंतांचे भारतात दोन मंदिरं आहेत, जसं की एक आहे उज्जैनला आणि दुसरं अमळनेरला. मूर्तिरूपातील विश्वातलं एक मंदिर जे अमळनेरला आहे भगवंतांचं. भगवंतांच्या जर आपण डाव्या बाजूला पाहिलं तर भूमिमाता आहे आणि भगवंतांच्या उजव्या बाजूला हनुमंत आहेत. हनुमंत हे त्यांचे गुरु आहे आणि भूमी ही त्यांची माता आहे. माता आणि गुरुच्या सान्निध्यात भगवंत इथे विराजमान आहेत. भगवंतांचे पिता हे महादेव आहेत. त्याकरता तिकडे महादेवांची शिवलिंगसुद्धा आपल्याकडे आहे. मंगळवारी प्रचंड प्रमाणात भगवंताच्या दरबारात गर्दी असते. साधारणतः सत्तर ते ऐंशी हजाराची गर्दी ही मंगळवारी असते. बाराशे सोळाशे अभिषेक ही मंगळवारी होत असतात. मंगळ ज्याला आहे असाच व्यक्ती मंदिरात दरबारात पूजेला येतो असं नाही आहे, किंवा मंगळ म्हणजे अनिष्ट असं पण नाही आहे. आपण म्हणतो ना कुर्यात सदा मंगलम. मंगळाचं काम आहे की मंगळ करायचं आहे. मंगळ मनुष्याला काय काय प्रदान करतो की मनुष्य जीवनामध्ये मंगळ कुठली कार्य करत असतो, कुठलं कार्य करतो. मंगळ भगवंत हे स्वतः सेनापती आहे. लढण्याचं बळ, मानसिक शारीरिक लढण्याचं बळ मंगळ भगवंत प्रदान करतात. भगवंत हे भूमीचे पुत्र आहेत. भूमी संबंधित तुमचं काही काम आहे, उदाहरणार्थ विटा वाळूंचा व्यवसाय, डेव्हलपर, बिल्डर, ब्रोकर तुम्ही आहात, शेतकरी आहात, भूमीवरती जास्त प्रेम आहे, असे लोक मंगळाच्या दरबारात प्रचंड प्रमाणात पूजेसाठी येत असतात. भगवंत हे रक्ताचे सुद्धा कारक आहेत. काही हेल्थ इश्यू असतील असे लोक मंगळ भगवंताच्या दरबारात येत असतात. मंगळ आहे तरच यावं असं नाही आहे. प्रचंड प्रमाणात भाविक पूजेला येत असतात. मंगळग्रह मंदिर एकोणीसशे तेहतीसच्या अगोदरचं मंदिर आहे. तेहतीस आपण जर मेन मूर्ती पाहिली, ही तेहतीसच्या अगोदरची मूर्ती इथे स्थापन केलेली आहे. तिला आपण हातसुद्धा लावलेला नाही आहे.
नाही
आजूबाजूला आपण इकडे साईडला हनुमंत आणि तिकडे भूमी ही माता विराजमान केलेली आहे. भूमी त्यांची माता, हनुमंत त्यांचे गुरु आहेत.
हा गुरु.
कट. एकोण एकोणीसशे तेहतीसला पहिला जीर्णोद्धार मंदिरात झालेला आहे. एकोणीसशे चाळीस नंतर मंदिर हे दुर्लक्षित होतं. एकोणीसशे नव्याण्णवला हा दुसरा दुसरा जीर्णोद्धार झाला आणि तेव्हापासून मंदिराची कायापालट झालेली आहे. आपण मंदिर परिसर किती सुंदर आहे आपण बघू शकतात. जसं की इकडे दत्त महाराज हे कमंडलू स्वरूपात आहेत. दत्त महाराजांसोबत अनघा माता सुद्धा आहे. असं ऐकण्यात आहे की बाहेर कुठल्या तरी राज्यात दत्त महाराज हे अनघा मातासोबत आहेत, म्हणजे सपत्नीक आहेत. पण ऐकण्यात आहे, कन्फर्म नाही आहे. दत्त महाराज इथे सपत्नीक विराजमान आहे, जे कमंडलू स्वरूपात विश्वातलं एक मंदिर आहे. तिकडे कालभैरव ते सुद्धा सपत्नीक आहे. सपत्नीक असलेलं मंदिर ते सुद्धा एक प्रथम आहे कालभैरवांचं, जे तिथे जोडीने आहेत. तुम्ही त्रिशूळाचा आकार तिथे बघू शकतात. कालभैरव तिकडे आहेत.